ऐतिहासिक कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक राज्याचे महसूल मंत्री जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्यांच्या माध्यमातून आज हा स्वप्नपूर्ती सोहळा पार पडत आहे असे आपले सर्वांचे नेते माननीय नामदार राधाकृष्ण दा भिखेबाडे साहेब मुख्य कार्यकारी अधिकारी घाडविलकर साहेब उपकार्यकारी अधिकारी रुळे साहेब अडिशनल कलेक्टर कोणेकर साहेब व्यासपीठावरील उपस्थित असलेले आनंदीय बापू कमलाकर भाऊ बाबा रमेश भाऊ संदीप भाऊ डीवायएसपी एस पी सीओ दिघे साहेब सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आजचे खरंतर उपस्थित असलेले सर्व साईबाबा संस्थान येथील आमचे कर्मचारी बांधव भगिनी सर्व उपस्थित असलेले सन्मान्य पत्रकार आणि मित्रांनो आजचा हा कार्यक्रम वास्तविक पाहता साईबाबांच्या दिलेला संदेश श्रद्धा आणि सबुरी याची पूर्तता कशी होते आजचा हा कार्यक्रम त्याचं प्रतीक आहे या ठिकाणी असलेला प्रत्येक कर्मचारी यांनी साईबाबांवर श्रद्धा ठेवली यांनी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर विश्वास ठेवला आणि आज या श्रद्धा आणि समृदीचा संदेश पूर्ण करत आजचा हा दिवस अनेकांच्या जीवनामध्ये एक अनुग्रह बदल म्हणून पाहायला जाणार आहे आणि हा दिवस पाहत असताना तो व्यासपीठावर असलेल्या उपस्थित हो प्रत्येकाच्या योगदानाचा प्रतीक आहे असा मला मुद्दावर सांगू शिवाट मी फार काही बोलणार नाही बाकी सगळ्या गोष्टी साहेब बोलतील पण आजचा दिवस प्रत्येकाच्या योगदानाचा दिवस आज हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला कारण की हे कुठल्या एका व्यक्तीच योगदान नाही संस्थांमध्ये कार्यरत असलेल्या आस्थापनेच्या पासून ज्यांनी तो प्रस्ताव टाईप केला मग आस्थापनेचे सर्व अधिकारी मग सदस्य सदस्यीय कमिटीमध्ये असलेले उपकार्यकारी अधिकारी असतील मुख्य कार्यकारी अधिकारी असतील कलेक्टर साहेब असतील माननीय न्यायाधीश साहेब असतील आणि शासन स्तरावर माननीय पालकमंत्री महोदय असतील दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे लाडके मुख्यमंत्री असतील असा सगळ्यांचा आणि विशेषतः या कर्मचाऱ्यांनी ठेवलेला विश्वासाचा दिवस आहे की या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे आज आपल्याला हा दिवस या ठिकाणी पाहायला मिळाला विशेष एक गोष्टीच वाटत आणि मला या गोष्टीचा आनंद यासाठी आभार व्यक्त करायचा संस्थांच्या सगळ्या समिती असतील किंवा असतात लोक असतील की ही पहिली वेळ आहे की इतकी गुप्तता पहिल्यांदा पाळली आज सकाळपर्यंत नेमकी काय होणार आहे कोणालाच या मागच्या दीड महिन्यामध्ये मी नेहमी म्हणतो की बाबांनी मला एका पदामधून मुक्त केलं तर काहीतरी माझ्या मागं काहीतरी कारण असेल माझा मुक्तता झाल्यानंतर बाजी झाल्यानंतर दीड महिना फक्त या एका गोष्टीवर मी काम केलं आणि म्हणून खरंच आपल्याला आज सगळ्यांच्या प्रयत्नातला दिवस पाहायला मिळाला किती मिटिंगा झाल्या कोणालाही माहीत नाही कुठं झाल्या कोणालाही माहीत नाही मंत्रालयात किती मिटिंग झाल्या कोणालाही माहीत नाही कारण की एकाही मिटिंगचा फोटो आम्ही बाहेर येऊ दिला नाही कधी नामदार साहेब फडणवीस साहेबांना भेटले हा जो बेगमोटचा फोटो तुम्हाला दिसतो राज्य शासनाने ऑर्डर देताना हा चार दिवसापूर्वीचा फोटो तो आज वाहत आणि तो, तो जी जी जो ऑर्डर आहे ती ऑर्डरची कॉपी आता लवकरच सर्क्युलेट होईल की शासनाने कसा तो प्रस्तावाला मान्यता दिली पण मला या गोष्टीच विशेष आभार सगळ्यांचे व्यक्त करायचे जेवढे लोक या प्रक्रियेमध्ये होते लिफिकपासून नाहीतर आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की मी कधी जाऊन सांगावं की येऊ राहिलं आणि म्हणून आज अनेकांना निरोप केले नाहीत अनेक पदाधिकारी पक्षाचे इथं आले नाहीत कारण की कोणालाही निरोप द्यायचा विषय नव्हता मी सगळ्यांना एकच म्हटलो होतो दर्शनाला या बारा वाजता दर्शनाला या बारा वाजता कारण की आपल्याकडं काही लोक असे आहेत ज्यांना कोणाच पाहलं जात ही गोष्ट आणि आजचं हे यश छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आणि गणिमी काव्या त्यांना हे मला तुम्हाला म्हणतात फोटो काढले मीटिंग काढले निवेदनाचे फोटो काढले पण दीड महिना एकही एक निवेदनाचा फोटो नाही दीड महिना एकही एक मिटिंगचा फोटो नाही फाईल सरकत गेली चर्चा न होता सरकली आणि शेवट आज सही झाल्यानंतर मग आज फक्त चर्चा आला कोणाला म्हणजे माझ्या अनेक लोक मुला माझ्याबरोबर जे होते ते म्हणजे दादा काय झालं पत्रकार म्हणले काय चाललंय कसली मीटिंग आहे आणि हे आपण शिर्डीमध्ये करू शकलो म्हणजे एक गुप्त ती होती जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब जेव्हा साहेब गुवाहाटीला कधी निघून गेले सरकार कधी परतले कळालं नाही त्याच पद्धतीचे दुसरा एपिसोड हा शिर्डीमध्ये घडला आणि हा विषय आपण करून टाकू हा विषय करत असताना प्रत्येकाचा विषय आहे हा काय श्रेयवादाचा विषय ते करणं एक चित्त माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी पकडून धरली आणि मला खरंच मनापासून आभार मानायचे तीन सदस्य कमिटीच्या प्रत्येक घटकाचे की ज्यांनी प्रत्येकाने मनाचा मोठे मला दाखवत केलं एवढंच नाही पण काल मी असंच एक साईच्या नगरमध्ये नारळ फोडायला गेलो गणपती त्या आरतीसाठी एक आठ वर्षाची मुलगी माझ्याकडे धावत आली गाडी ते म्हणजे मला बोलायचं दादा तुमच्याशी म्हणजे दादा मी अठरा वर्ष धावले माझे वडील कधी काम होणार म्हण तू अठरा वर्ष थांबली आहे फक्त बारा तास थांब फक्त बारा तास आमच्या पोटात राहते आम्हालाही प्रत्येक भाषणावर आम्ही मी आणि साहेबांनी निर्बंध घातला साहेबांना म्हटलं काही जरी झालं तरी का म्हणा अजिबात बोलू नका कोणी विचारलं सांगायचं बाबांकडे पाह कोणी विचारलं बाबांकडे पाह आणि आज हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला आपण पुढे जात असताना आता लोक परमनंट होणार आहे गुळळे साहेबांनी प्रदीर्घ सगळं विश्लेषण केलं या विश्लेषणामध्ये कोणाला काही कळालं नसेल तर मला येऊन विचार व्हॉट्सअपमध्ये सोशल मीडियावर बातम्या आता हे काय झालं यांचंच काम नाही झालं यांचं काय होणार मी उत्तर द्यायला मदत कारण काय तर प्रस्ताव काय आहे तो विषय काय आहे हे चुकीची चर्चा सोशल मीडियाच्या माध्यमातून काही लोक निश्चित आता एक तास झाला कार्यक्रम संपल्यानंतर लगेच काही लोक सोशल मीडियावर चालू होती नाही नाही कामगारांचा मनोगतच नाही होती कामगारांना बोलायची संगीत त्यांचा कार्यक्रम होता त्यांना आभार व्यक्त करायचे होते इन्सोर्स ऑन सोडच्या बद्दल काही बोलले नाही गुरुळे साहेब म्हणते राहणार म्हणजे इन्स्टोर्स वाटायला पुढे जायचं काही पुढे जाणार नाही मी तुम्हाला साहेबांना सोडून शब्द देतो की जोपर्यंत माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या तालुक्यातल्या या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताय पुढच्या तीन महिन्यामध्ये दहा वर्ष पूर्ण केलेला प्रत्येक व्यक्ती ह्या संस्थेच्या आस्थापनेवर दिसेल अक्षर तुम्हाला त्यामुळे अधिकार तुम्ही चर्चा करू नका पुढल्या व्हॉट्सअपवर सोशल मीडियावर काही सोडू नका ज्या लोकांना करायची आवड असेल त्यांनी ते करावं शेवट एकदा कर सांगतो की आता सगळे लोक या प्रक्रियेमध्ये आले अनेक लोक परमनंट होणार अनेक लोकांचा आता संस्थाच्या आस्थापनेवर आल्यानंतर पगार होणार पण साहेब मी एक गोष्ट पाहिली की या शिर्डीच्या लगत जेवढे ग्रामीण भाग आहेत ग्रामपंचायती आहेत इतर रोजगार करणाऱ्या माणसाला आज दहा दहा वर्षापूर्वी लोकांनी प्लॉट घेतले एक गुंटा घेतला त्याच्यावर घर बांधलं आणि आज संस्थांच्या एवढ्या मोठ्या दोन हजार कर्मचाऱ्यांचं काम मार्गी लागत असताना प्रत्येकाची राहण्याची अडचण कदाचित शिर्डी जवळ होऊ शकते आणि म्हणून माननीय रामदास साहेबांच्या प्रयत्नातून शैक्षणिक संकुल आणि प्रसादालयामधल्या लगत असलेल्या शेती महामंडळाच्या दहा एकर जागेवर महाराष्ट्र हाऊसिंग बोर्डच्या वतीने आपण पाचशे फ्लॅट उभारणार हो। आहोत आणि ते पाचशे फ्लॅट इतक्या कमी दरामध्ये राहतील की ते आपल्या संस्थान आणि संस्थांच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्या लोकांना भविष्याच्या दहा वर्षाच्या आपल्या मुलांची सोय देखील करता येईल असा हाऊसिंग प्रोजेक्ट आपण उभारणारे अर्थ असेल पवार बँक आहे त्यावरती काय काळजी करू नका सगळी लाईन लावून <laughs> <laughs> आनंदित राहा मी एकच गोष्ट आवर्जून सांगेन की आम्ही आपल्या प्रत्येक मताच्या परतभेटसाठी बाजूला तुम्ही एक अभूतपूर्व निकाल दोन हजार एकोणवीसच्या विधानसभेने दिला या शिर्डी शहरामध्ये महाराष्ट्रामध्ये एकमेव नरेश श्र, नगर परिषद अशी होती तिथं एका उमेदवाराला एकूण नव्वद टक्के मतदान पडलं एकूण नव्वद टक्के असं कधी होत नाही एवढ्या सातत्याच्या राजकीय प्रवासामध्ये नव्वद हजारापर्यंत मताधिक्य तुम्ही दिला म्हणून आपण पा आज पासून मंत्री झालो आणि जेव्हा बाबांचे प्रेम बाबांच्यावर असलेली श्रद्धा सबरी पहा की तुमच्या मतदानामुळे आज आपण त्या महाराष्ट्राच्या दोन नंबरच्या पदावर बसलो निवडण्याचा पाणी पण आपणच आणलं आणि संस्थांच्या कंट्राटरला परमनंट आपणच केलं हे वैशिष्ट्य तुम्हाला मुद्दा विचारतो की तुम्ही जेवढा विश्वास ठेवा तुमचं आशीर्वाद द्याल ते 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 तेव्हा तेव्हा प्रत्येक उपकाराची आम्ही आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत करू विखे पाटील परिवार करेल आणि माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब करतील आजचा दिवस या गोष्टीचं साक्ष आहे की आम्ही दिलेला प्रत्येक शब्द मग तो निळवंड्याचा असो तो कंत्राटी कर्मचाऱ्यांचा असो आणि लवकरच पुढच्या दहा दिवसामध्ये तसं साहेब सांगतील की गोदावरी कालव्याच्या नूतनीकरणासाठी एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयाच्या निविदा देखील आपण काढणार आहोत की आपला परिसर या पुढे पाल्यापासून वंचित राहणार नाही हे साईबाबांना स्मरून तुम्हाला शब्द देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत कुठलाही कष्ट असो समोरचा व्यक्ती फक्त आरोप करू शकतो आजचा हा कार्यक्रम आमच्यावर केलेल्या प्रत्येक आरोपाचं उत्तर आहे आजचा हा कार्यक्रम माननीय नवता राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या तुटीवर प्रश्नचिन्ह उभं करणाऱ्याला उत्तर आहे आणि मी आपल्याला मुद्दाम सांगतो की आजचा सा कार्यक्रम आमच्या जीवनमधला अविस्मरणीय कार्यक्रम आहे कारण की जेव्हा आपण मतदान टाकतात जेव्हा आपण आमच्यावर विश्वास ठेवतात या मताच परतफेड करत असताना आम्ही आज सगळ्यांच्या सहकार्याने आणि राज्य सरकारच्या सहकार्याने आपल्या परिवारामध्ये हा आनंद देऊ शकलो याचा साथ अभिमान आम्हाला आहे आणि बाबांनी ही निवड हे कार्य करण्यासाठी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची निवड केली त्यांच्या हातूनच हे घडायचं होतं आणि म्हणून त्यांच्यासाठी हे घडलं हे मुद्दा आपण तुम्हाला कळतो आपण सगळ्यांचा आशीर्वाद आणि प्रेम असंच कायम ठेवा अनेक लोकांचे अनेक प्रश्न अजून शिल्लक आहेत काही लोक म्हणतात माझे दोन वर्ष राहिले कोणी माझा महिन्याचा गॅप आहे म्हणता अगोदर हे सगळं एक मोठा लॉट बघू द्या मग नंतर समिती आहे शासन आहे आपण आहोत आपण हे सगळ्यांचे काम करणार आहोत आणि आज परत एकदा सांगतो की कामगारांचा मनोगत भाऊसाहेब आहे प्रताप आहे ते भरून आले त्यांना बोलायचं होतं पण एक गोष्ट अशी असते की जेव्हा आपण याच्यामध्ये पण गडबड व्हायला नको हाच का बोलला मला काय झालं गेलेच कसं काय बोलतो तर त्यामुळे सगळ्यांचा आशीर्वाद आहे सगळ्यांचं प्रेम आहे तुमचाच कार्यक्रम आहे आणि तुमच्याच आशीर्वादाने हे सगळं घडलं असंच प्रेम आणि श्रद्धा आपण साईबाबांवर कायम ठेवावी एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना करतो परत एकदा आपला आशीर्वाद आणि प्रेम माननीय नामदार राधाकृष्ण ना विखेबाळे साहेबांच्या पाठीशी आपण कायम ठेवाल एवढीच अपेक्षा करून माझे तो शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र ओम साईराम